नमस्कार सर्वांना आणि शुभ सकाळ. आज आपण आलो आहे ते म्हणजेच एक विशेष ब्लॉग बनवण्यासाठी, कारण मित्रांनो येणाऱ्या बावीस तारखेला प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा हा आपल्या सर्वांच्या सौभाग्याचा आहे. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये आपण ULWENODE परिसरातील जी सुप्रसिद्ध मंदिरे आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि प्रत्येक भाविकाला असं वाटतं की आपण मंदिरामध्ये जावं, परमेश्वराच्या चरणी लीन व्हावं आणि आपल्या दिवसाची सुरुवात करावी. तर चला मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवतोय ULWENODE परिसरातील कोणती कोणती अशी मंदिरं आहेत ती फेमस आहेत. तसेच येत्या बावीस तारखेला गव्हाण गावातील प्रभू श्रीराम मंदिरामध्ये जे काही कार्यक्रम होणार आहेत त्याच्यासाठी तुम्ही प्रभू श्रीरामांचं मंदिर कुठे आहे गव्हाणमध्ये तेही तुम्हाला दाखवेन. तर चला जाऊया आणि पाहूया सर्व मंदिरं. आणि आजचा हा विशेष ब्लॉग आहे तो पूर्णपणे भाविकांसाठी आहे. तर चला जाऊया. धन्यवाद.
जय श्रीराम. सर्वप्रथम दिवसाची सुरुवात प्रभू श्रीरामांच्या दर्शनाने केली. गव्हाणमधील हे मंदिर दीडशे वर्षांपेक्षा जुनं आहे असे आमचे म्हातारे माणसं सांगतात. मंदिर दोन हजार सहा साली पुन्हा नव्याने बांधण्यात आले. मंदिराचा गाभारा भव्य आहे. मंदिर जसं आपण आतमध्ये जातो, एका बाजूला श्री गणपती बाप्पांची सुंदरशी मूर्ती आपलं लक्ष वेधून घेतं. गणपती बाप्पांच्या चरणी लीन झालो आणि मध्यंतरी मंदिराच्या मुख्य गाभ्यामध्ये आपण प्रभू श्रीराम, उजवीकडे श्री लक्ष्मण आणि डावीकडे सीतामय्या पाहायला मिळाले. खूपच मोहक आणि सुंदर रूप पाहून मन प्रसन्न झाले. एका बाजूला हनुमंतराय पाहायला मिळाले, तर त्याच गाभाऱ्यामध्ये छोटे बाळकृष्ण पाहायला मिळाले.
गव्हाणचं हे मंदिर खूप सुंदर आहे. दरवर्षी लाखो भाविक ह्या मंदिरामध्ये येऊन श्रीरामांची पूजा करत असतात आणि दर्शन घेत असतात. मंदिरामध्ये दरवर्षी श्री रामनवमी आणि गोकुळाष्टमी मोठ्या उत्साहाने साजरी होते. मंदिराच्या दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये प्रभू शंकरांची ही पिंडी सर्वांचं लक्ष वेधून घेते. गव्हाण गावामध्ये आणखी एक सुंदरसं मंदिर आहे, ते म्हणजेच श्री अष्टविनायक मंदिर गव्हाण. श्री प्रल्हादजी देशमुख यांनी त्यांच्या वडिलांचं स्वप्नपूर्तीसाठी हे मंदिर बांधले. मंदिराच्या सभोवताली अष्टविनायकांच्या सुंदरशा सुबक मूर्ती आणि मध्यंतरी मात्र सर्वांचंच लक्ष वेधून घेणारी गणपती बाप्पांची मूर्ती. मूर्तीकडे पाहून अतिशय आनंद होतो आणि एकटक पाहावंसं वाटतं. अशी सुंदर मूर्ती गणपती बाप्पांची पाहायला मिळेल. गणपती बाप्पांच्या चरणी लीन झालो आणि मात्र पुढे गेलो आणि आमच्याच गावाच्या वेशीवरती, गव्हाण गावच्या वेशीवरती असणारी त्रैलोक्याची माय गव्हाण गावची संतुबाई ही चार गावांची कुलस्वामिनी, गव्हाण, कोपर, शेलघर आणि शिवाजीनगर. मंदिर बंद असल्यामुळे मला आज जाता आलं नाही, परंतु हेही मंदिर खूप सुंदर आहे आणि गव्हाण गावच्या वेशीवरती आहे. पुढे गेलो उलवे नोडमधून आता मात्र आपण चाललो ते म्हणजेच आपण आता शगुन चौकला आहोत. तिथून पुढे सरळ गेल्यानंतर आपण आता जाणार आहोत साईनगर वहाळ. तिथे दोन मंदिरं पाहू. सर्वात प्रथम आपण साईबाबांचं मंदिर पाहू आणि तदनंतर मात्र गोरक्षनाथांचं मंदिर पाहू. हा रस्ता पहा, आता इथून लेफ्ट जर आपण मारला तर बेलापूरकडे जातो. हा रस्ता तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि पुढून आपण जेव्हा बाहेर निघतो तिथून सर्व्हिस रोडला जाऊन समोरच एक छोटीशी चढण आहे, तिथून वरती गेल्यानंतर लगेचच काही मीटर्समध्ये आपल्याला साईबाबांचं हे मंदिर साईनगरीमध्ये आपण एंट्री करतो. श्री साई देवस्थान साईनगर वहाळ हे मंदिर खूप मोठं आणि भव्य आहे. दर गुरुवारी इथे भाविकांची खूप मोठी गर्दी असते आणि भाविकांची महाप्रसादासाठी खूप गर्दी असते. दर गुरुवारी इथे अन्नदान केलं जातं. मग ह्या मंदिराचे सर्वेसर्वा श्री रविशेठ पाटील यांच्या माध्यमातून दानधर्म केला जातो. तसेच अनेक लोक इथे, अनेक भाविक येऊन इथे दानधर्म करत असतात. मंदिर खूप सुंदर आहे, परिसर भव्य आहे आणि मंदिरामध्ये आत गेल्यानंतर साईबाबांची मूर्ती पाहून खूप भारावून जातो माणूस, कारण इथली साफसफाई, टापटिपता आणि रोजच्या रोज होणारे सर्व विधी पाहून आपल्याला खूप आनंद होतो.
मूर्ती अगदीच प्रसन्नता देणारी आहे. साईबाबांकडे पाहिल्यानंतर एकटक पाहावंसं वाटतं आणि प्रसन्न वाटतं आणि जरूर शब्द येतात, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, आता नाही देवा काही अन्य मागणे. खरोखरच अशी मंदिरं आपल्या विभागामध्ये आहेत, हे आपलं सद्भाग्य आहे. कारण आपला सनातन धर्म टिकणे आणि हिंदू धर्म पुढे जाणे हे आपलं कर्तव्य आहे. साईबाबांच्या चरणी लीन झालो आणि नतमस्तक होऊन मात्र पुढे अजून पुढे आपल्याला पुढच्या मंदिरात जायचं आहे, ते म्हणजेच गोरक्षनाथ मंदिर. साई मंदिराच्या बाहेरचा हा भाग बघितला तर खूप सुंदर आहे, परिसर खूप सुंदर आहे आणि सर्वकडे गार्डन आहे. सर्व भाविक आल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर ह्या गार्डनमध्ये विसावत असतात. तिथूनच बाहेर पडल्यानंतर आपल्याला लगेच श्री गोरक्षनाथ देवस्थान वहाळ हे मंदिर पण खूप सुंदर आहे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बऱ्याच ठिकाणी ही मंदिरं जास्त पाहत नाही आहेत, कारण गोरक्षनाथ हे मंदिर काही ठिकाणीच असतं, परंतु हे मंदिरामधली मूर्ती एवढी भारी आहे, एवढी भव्य आहे. तुम्ही जसं जसं आत जाल तुम्ही इतर कुठेही पाहणार नाहीत, फक्त त्या मंदिरातील मूर्तीकडे पाहाल, ह्याची शाश्वती आहे. आणि त्याचं कारण म्हणजेच ती मूर्ती एवढी सुबक आहे, आपल्याला एक वेळ असं वाटतं की समोर संजीवन समाधी घेतलेले गोरक्षनाथ महाराज आहेत की काय असं वाटतं. एवढी सुंदर मूर्ती, अगदीच माणसाचं मन हरवून जातं, एवढी सुंदर मूर्ती आहे. आणि ही मूर्ती पाहिल्यानंतर असा कदाचित कोणी भाविक असेल की जो भारावून जाणार नाही. सकाळी सकाळी गेल्यामुळे मंदिरातील ब्राह्मण त्यांच्या विधीमध्ये मग्न होते. मंदिराच्या मागेच अखंड जळत राहणारी धुनी आहे, श्री गोरक्षनाथ धुनी. आणि मंदिराच्या उजव्या बाजूलाही काही मन मंदिरं आहेत, ज्याच्यामध्ये आपण नवनाथ मंदिर एक पाहायला मिळतं. नवनाथांचा महिमा सर्व भाविकांना माहीत आहे. नवनाथांच्या जी या लीला अगाध आहेत, त्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये अनेकविध प्रकारचे जगणं कसं सोपं जातं हे कळून जातं. पूजेचा माहोल अतिशय सुंदर होता. ब्राह्मणांनी केलेली पूजा, धूप आरती मन प्रसन्न करून गेलं आणि मात्र शंखनादाने त्रिभुवन इथं मात्र दुमदुमलं. खूप प्रसन्न वाटत होतं सकाळी सकाळी गेल्यामुळे आणि तिथली ही प्रसन्नता पूजा पाहून अगदीच मन भारावून गेलं.
आरतीच्या वेळी भाविकांनी मात्र तिथं अजूनही काही गर्दी केली. मुख्य मंदिरामध्ये आणि उपमंदिरामध्येही खूप भारी वाटत होतं एवढ्या सुंदर मंदिरामध्ये बघताना. सर्व उलवेकरांना, सर्व उलवेनोडच्या रहिवाशांना जे हिंदू धर्म जाणतात, हिंदू धर्म मानतात, त्यांच्यासाठी ही सर्व मंदिरं म्हणजेच एक पर्वणी आहे. खरोखरच प्रत्येकाने जावं आणि या द देवतांचं दर्शन घ्यावं असं सांगावं असं वाटतं. काही गावातील लोक ब्राह्मणांसोबत जोडले गेले आणि सुंदरशी आरती मात्र आम्हाला ऐकायला मिळाली. तिथून पुढे आपण परत त्याच रस्त्याने मागे आलो. सेक्टर पाचच्या आपण ट्रेलचा ट्रेनचा ब्रिज आहे तो क्रॉस करून पुढे येतोय. जसं पुढे येऊ आपल्याला रिलायन्सच्या दोन बिल्डिंग दिसतील. त्या रिलायन्सच्या ज्या दोन बिल्डिंग दिसतात त्याच रस्त्याने आपण पुढे जाणार आहोत. हा रस्ता फेमस आहे तो म्हणजेच मॉर्निंग वॉकसाठी आणि इव्हिनिंग वॉकसाठी. तसेच जॉगर्स तुम्हाला सर्व वयातील माणसं तुम्हाला पाहायला मिळतील. मग लहान मुलं असतील किंवा प्रौढ व्यक्तीसुद्धा असतील. प्रत्येकजण आपापल्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी या ओपन जिममध्ये येतात. इथून आपण सरळ गेल्यानंतर उजव्या बाजूला टर्न मारला तर ही मंदिरं पाहायला मिळतात, जी मोरावे आणि बामणडोंगरी यांच्या अधिपत्याखाली आहेत ही सर्व मंदिरं. मोरावे आणि बामणडोंगरी गावातील सर्व व्यक्ती मंदिराची देखभाल आणि साफसफाई अतिशय सुंदर करतात. हे सर्वात जुनं मंदिर श्री लांगेश्वर शिव मंदिर हे मोरावेचं आहे. आम्हाला आठवतंय, आम्ही लहानपणी शाळेत प्राथमिक शाळेत असताना आमच्या काही सहली ह्या मंदिराच्या इथे गेलेल्या आहेत. कारण आमच्या गावापासून जवळजवळ तीन चार किलोमीटर दूर असणारे मंदिर आम्हाला सहल म्हणून लहानपणी तिकडे नेलेलं आहे. शंकर मंदिरच्या बाजूलाच एक सुंदरसं गणपती मंदिर पाहायला मिळालं आणि हे मंदिरसुद्धा सुंदर आहे. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला पाच मंदिरं पाहायला मिळतील. गणपती बाप्पांच्या मूर्तीचं पूजन चालू होतं, सकाळचा अभिषेक वगैरे चालू होतो, म्हणून जास्त शूटिंग करता आलं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा मंदिर विशेष भाग कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर आम्हाला कमेंट करा. म्हणजे उलवे नोडमधली अजून काही जी मंदिरं आहेत तीही तुम्हाला आम्हाला दाखवता येतील. हा उलवे नोडमधील सुप्रसिद्ध मंदिरे भाग एक तुमच्यापर्यंत समर्पित करतोय आणि आपला चॅनल आवाज कलाकारांचा याला भरभरून प्रतिसाद द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा की तुम्हाला कोणत्या विषयाचे व्हिडिओ पाहायचे असतील. तोपर्यंत बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय श्रीराम. धन्यवाद.